हाय मित्रांनो, तर बघा चालली मी संभवला आणायला शाळेत. पाऊस बघा किती जोरात आहे बघा चालून. बघा इकडे बघा किती जोरात पाऊस चालू आहे. बघा गुरं तिकडे चरतायत. इकडं प्रणवी आहे बघा, माझ्या हाताला पकडलं प्रणवीने. लय जोरात पाऊस आहे. नेमका शाळा सुटायच्या वेळेसच पाऊस आलाय बघा. लेकरीला मज्जा वाटते. मी आता तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते. काही लोकांना सगळ्या गोष्टी खोट्या वाटतायत. हे बघा तिकडं कशी म्हशी चरतायत बघा, तिकडं म्हशी चरतायत. दिवसभर ऊन पडलेलं बरं का, आणि आता शाळेत आणायला जायच्या वेळेसच पाऊस आहे बघा. आत्ता वाजलेत 4:45 वाजलेत. हो मग हा हो ना. झाडाखालून चल पटकन. हे झाडांखाली भीती वाटते, झाडं आहे सगळी वरती, त्यामुळे झाडांखाली चल लवकर, झाडांखालून पटपट पटपट. किती ही बेकार आहे कंडिशन बघा माझी. आता तरी माझी प्रणवी मोठी तरी झाली आहे बघा, माझं लेकरू. नाही वरती बघू नको, पाणी येते डोळ्यावर सगळं. आता तरी माझा लेकरू मोठा झालाय. लांब कॅमेरा पकडू शकत नाही मी मोबाईल, कारण की तुम्हाला माहिती आहे पाऊस लागतोय, म्हणून मी कॅमेरा लांब पकडू शकत नाही. असं बॅक कॅमेरानेच तुम्हाला दाखवते. तर बघा एक महिन्याची होती तेव्हापासून हे हाल माझे काढलेत. आता तरी प्रणवी लय मोठी झाली आहे, चांगली 2-2.5 वर्षाची झाली आता. तेव्हा एक महिन्याची तेव्हापासून थंडी नाही पाऊस नाही, कधी पण, कधी सकाळी 6 वाजता, कधी 7 वाजता, कधी किती 6:30ची शाळा, अशी कधी पण शाळा असते. दुपारची 12ची, 3 वाजता सुटायची, असं शाळेचं टायमिंग नसतं. तुम्हाला तर माहिती आहे काय कार्यक्रम असेल किंवा काय असेल तर कधी पण शाळा सोडतात असं आहे. काल पण दुपारी, काल पण 4 वाजता सोडली शाळा, सोमवार होता म्हणून. आणि कसला वा पाऊस आहे बघा चालू, वारा पण आहे आणि पाऊस पण आहे. कसं करायचं सांगा बरं, तुम्हीच सांगा. ह्या लेकराला घेऊन एवढा वैताग येतो ना, नको वाटायला लागले, पण काय करायचं ह्या लेकरांसाठी मित्रांनो जगायला लागले. बघा वारा, एवढा वारा सोडला नाही जोरात, काय करायचं बघा. वारा तर लय आहे, जाऊ पण देत नाही पुढं. बा खाली मान कर. हा वारा लय आहे, बघितलं का? जाऊ दे काय भावानं बहिणीनं, हे दिवस पण जातात तो दिवस काय तसे जातात, दिवस काय राहत नाही. संघर्ष म्हणजे एवढा संघर्ष केलाय जीवनात, लय संघर्ष केलाय.
फक्त एवढंच, तब्येतीने मला चांगली साथ दिली पाहिजे. माझा काय मणका अजून दुखायचं बंद नाही. जास्त मोबाईल बघितला ना किंवा असं व्हिडिओ आपले लाईव्ह वगैरे चालू असते ना, तर लय त्रास होतो बसून बसून मणक्याला. हे बघा, इकडं रस्त्याला पण पाणी. तिकडं तर जाते ना, तिकडं तर लय पाणी आहे. मधून गॅलरीमध्ये तुम्हाला दाखवलंच मी, त्या ब्रिजवरनं गाड्या वगैरे. कसं लेकराला घेऊन यायचं बघा. चल बाळा, कसं चालतंय लेकरू बघा माझं, बघू शकता. हात पकडलाय माझं तिनं, छत्री आहे का हातात. कॅमेरा बॅक करू शकत नाही ना, कॅमेरा फिरवता येत नाही. अयो, माझी कॅमेरा भिजतोय ना, कॅमेरा मोबाईल भिजतोय ना. पाऊस आहे ना जोरात, किती जोरात पाऊस आहे बघ. थांब, गाडी जाऊ दे बाळा, थांब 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 थांब. अय्यो, कसला ब्रिज हल्ला. तर बघा, हा ट्रक गेला मोठाच बघा, ट्रक गेला पुढे मोठा. कसला ब्रिज हलतोय, लय डेंजर ब्रिज हलतोय बरं का हा. एवढा गाडी, एवढा ट्रक गेला ना जोरात, एवढा ब्रिज जोरात हलायला लागला की जसं काही खाली चाललंच आहे का काय ब्रिज. बापरे बापरे, मीच घाबरून गेली बरं का, एवढा ब्रिज हल्ला जोरात. ब्रिजला कसला दणका बसला. मोठ्या मोठ्या लोडच्या गाड्या गेल्या ना की असं होतंय बघा. बघा किती रस्त्याला गाड्या तुम्ही बघू शकता. पावसा पाण्यात तर लय अवघड आहे. तर चला, मी आता इथं व्हिडिओ स्टॉप करते, कारण की सगळ्या रस्त्याला पाणी वगैरे आहे. व्यवस्थित पिलूचा हात पकडायला लागते, पिलूला ह्या साईडला घ्यायला लागणार आहे. पिलू ह्या साईडला आहे रस्त्याच्या. तर बाय बाय सगळ्यांना.